shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
नमस्कार, मी अबोली News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. केडगाव औद्योगिक वसाहतीतील एका खासगी कंपनीत काम करणाऱ्या महिलेला कामाच्या ठिकाणी सतत त्रास देणाऱ्या व्यक्तीविरुद्ध कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. उपनगरात राहणाऱ्या पीडित महिलेने फिर्याद दिली आहे. दरम्यान त्रास देणाऱ्याने गुरुवारी 12 जून रोजी पीडित महिलेच्या भावास लोखंडी रॉडने मारहाण केली, तर महिलेसही मारहाण करत जीवे ठार मारण्याची धमकी दिली. शहरातील श्रीदीप हॉस्पिटलच्या पार्किंगमधून तब्बल 8,30,000 रुपयांची महिंद्रा कंपनीची पिकअप वाहन अज्ञात चोरट्यांनी लंपास केली आहे. ही घटना मंगळवारी 10 जून रोजी सकाळी 10:30 ते 11:15 दरम्यान घडली. या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. अशोक गोरखराव बडे यांनी फिर्याद दिली आहे. अधिक तपास पोलीस अंमलदार दरंदले करत आहेत. BSNL कंपनीने मागील 20 वर्षांपासून नगर शहरात दूरध्वनी सेवेसाठी भूमिगत टेलिफोन केबल टाकली होती. ही केबल रस्त्याच्या कडेला मॅनहोलद्वारे संरक्षित करण्यात आली होती. 8 जून रोजी सुधीर सोयसे हे कामानिमित्त तारकपूर येथील मोबाईल टॉवरच्या देखरेखीसाठी जात असताना सिव्हिल हडको परिसरात मॅनहोलची स्थिती चांगली असल्याचे त्यांच्या निदर्शनास आले होते. मात्र 12 जून रोजी सकाळी 11 वाजता सावेडी पोस्ट ऑफिस समोरील रस्त्यावर काम सुरू असताना त्यांचे लक्ष मॅनहोलकडे गेले. त्यांनी तपासणी केली असता जवळपास 347 मीटर लांबीची BSNLची टेलिफोन केबल गायब झाल्याचे निदर्शनास आले. त्यानंतर सोयसे यांनी तोफखाना पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. अहिल्यानगर पाथर्डी रस्त्याने भिंगारगावच्या दिशेने जात असलेल्या एका दुचाकीस्वाराला अज्ञात दुचाकीस्वाराने मागून जोरदार धडक दिली. या अपघातात तरुणासह त्याची आई जखमी झाली आहे. रवींद्र त्यांच्या दुचाकी mh 16 BT 6753 वरून आपल्या आईसह घरी जात असताना भिंगार नाल्याजवळ ही घटना घडली. अज्ञात वाहन चालकाने निष्काळजीपणे आणि भरधाव वेगाने दुचाकी चालवत फिर्यादीच्या दुचाकीला पाठीमागून जोरदार धडक दिली. या घटनेमुळे दोघेही जखमी झाले असून त्यांच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अपघातानंतर अज्ञात दुचाकीस्वार कोणतीही मदत न करता घटनास्थळावरून पळून गेला. पोलीस अंमलदार SS Shaikh अधिक तपास करत आहेत.
तेजमान फाउंडेशनच्या वतीने साकारण्यात आलेल्या ग्रंथरथ या अभिनव उपक्रमाचे भिंगार शहरात जल्लोषात स्वागत करण्यात आले. वाचन संस्कृती रुजविण्याबरोबरच समाजात सकारात्मक विचारांचाही प्रेरणा देणारा हा ग्रंथरथाचे हरिदिन मॉर्निंग ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष संजय सपकाळ यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. फाउंडेशनच्या माध्यमातून प्रकाशित करण्यात आलेली हॅपी थॉट्स ही वैचारिक व प्रेरणादायी पुस्तके, विविध विषयांवरील ग्रंथ संपदा तसेच महापुरुषांची चरित्र याचा खजिना वाचकांसाठी उपलब्ध करून देण्यात आलाय. शहराच्या खबरबातमध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.